दही थंड असल्याने उन्हाळ्यात सर्रासपणे दह्याचा वापर होतो. मग ते ताक असो, लस्सी असो वा जेवणासोबत घेतलेलं वाटीभर दही असो. पण हिवाळ्यात दही खावं की नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. जाणून घेऊयात. साधारणपणे असं मानलं जातं की हिवाळ्यात दही खाणं टाळावं, कारण यामुळे घसा खवखवण्याची शक्यता असते. आयुर्वेद हिवाळ्यात दही खाणं टाळावं असाही सल्ला देतात, ज्यामुळे कफ देखील वाढतो. त्यामुळे नंतर त्याचा शरीराच्या आरोग्यावर वाईट परिणाम देखील होतो. ज्या लोकांना आधीच आजार, दमा किंवा सर्दी खोकला अशा समस्या आहेत त्यांच्यासाठी तर ते हानिकारक ठरू शकतं. हिवाळ्यात विशेषतः रात्रीच्या वेळी दही खाणं टाळण्याचा सल्ला देतात. तर संध्याकाळी तुम्ही या वेळेनंतर दही खाणं टाळलं पाहिजे. दह्यामध्ये अनेक चांगले बॅक्टेरिया असतात जे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. सायन्सनुसार ज्यांना श्वासोच्छवासाचा त्रास होत असेल त्यांनी संध्याकाळी पाच नंतर दही खाणं टाळलं पाहिजे, कारण यामुळे अतिरिक्त तुमचा कफ तयार होऊ शकतो. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हिवाळ्यात दिवसा दही खाल्ल्याने आरोग्याला तशी विशेष हानी होत नाही, पण दिवसा दही खाणं रात्रीपेक्षा सुरक्षित मानलं जातं. ज्या लोकांना थंड पदार्थाची ॲलर्जी आहे त्यांनी विशेषतः दही खाताना काळजी घेतली पाहिजे. आपण हिवाळ्यात दह्याचा वापर मर्यादित प्रमाणात करू शकता, विशेषतः जेव्हा सर्दी आणि ताप होत असेल त्यावेळी. फक्त हे लक्षात ठेवा की दही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण जर तुम्ही ठेवलं तर ते रूम टेम्परेचरवर थोडा वेळ ठेवा आणि नंतरच ते खा. तर दही खाण्याचे फायदे काय आहेत पाहूयात. रोज दही खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो, तसेच हृदयाशी संबंधित अनेक आजारही दूर होतात. नंबर दोन, दही डोक्यावर किंवा त्वचेवरही लावू शकता. डॅन्ड्रफपासून दूर राहण्यासाठी दह्याचा फायदा होतो. यासाठी दही डोक्याला लावून अर्ध्या तासाने केस धुवून घ्या. नंबर तीन, दही खाल्ल्याने तणावही कमी होण्यास मदत होते. दही एनर्जी बूस्टर म्हणून काम करतं, तसंच शरीराला हायड्रेटही ठेवतं. नंबर पाच, काही जण वजन कमी करण्यासाठी दही खातात. यातील उच्च प्रथिनांमुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं, ज्यामुळे भूकही नियंत्रित राहते. नंबर पाच, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी दही महत्त्वाचे आहे. दह्यामुळे त्वचेवर चमक कायम राहते, यामुळे त्वचेला पुरेसं हायड्रेशनही मिळतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.